Hi hello friends, welcome to our channel and our newvlog. तर फ्रेंड्स, आज आहे makarsankranti, म्हणजे कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा, आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, असा आजचा दिवस आहे. तर तुम्हाला पण अ, makarsankrantiच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी makarsankranti. तर फ्रेंड्स बघा, इथे सकाळी सकाळी मी किती छान रांगोळी काढली आहे. आता मी याला छान म्हणत नाही, पण तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, त्यानंतर आम्ही इथे रेडी होऊन अ, रुक्मिणीला वाण देण्यासाठी निघालो आहोत. कारण अ, ज्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते तिथे अ, जाऊन रुक्मिणीला वाण द्यायचं असतं आणि त्यानंतर पाच बायकांना पण वा वाण द्यायचं असतं. पण पाच बायकांपेक्षा जास्त वाण झालं तरी चालतं, कारण जेवढ्या बायकांना वाण देऊ तेवढं चांगलं असतं. तर बघा, त्यानंतर आम्ही इथे मंदिरात पोहोचलो आहोत आणि आता मम्मी इथे पूजा करत आहे, मम्मी आणि काकी. तर बघा, इथे मम्मीने वाण दिला आहे रुक्मिणीला. तर बघा, त्यानंतर इथे विठ्ठलाची सुद्धा पूजा करत आहे मम्मी. कृष्ण बघा बिचारी एकटीच खाली खेळत आहे, तिला कंटाळा येतोय, पण ती मम्मीला सोडून राहतच नाही, तर तिला पण घेऊन यावं लागतं. तर मल्हार आता या घरीच आहे, तो काय करत असेल आता काय माहिती. समृद्धी आणि आजी त्याला बघत असतील आता घरी. त्याला मी घरी सोडून आलो नाही तर तो खूपच मस्ती करतो, काहीच करू देत नाही, म्हणून त्याला आणलं नाही. आणि त्याला असं बसून पण राहावं असं वाटत नाही, सारखा फिरतो. तर बघा, इथे मम्मीने आता नैवेद्य दाखवला आहे, अ, रुक्मिणी मातेला आणि विठ्ठल विठ्ठलाला. त्यानंतर इथे तिळगुळ पण भरवलं आहे. त्यानंतर आता काकी पूजा करत आहे. काकीने सुद्धा इथे, अं, रुक्मिणी मातेला वाण दिलं आहे. त्यानंतर विठ्ठलाची सुद्धा इथे पूजा केली आहे काकीने. त्यानंतर इथे काकी विठ्ठल रुक्मिणीला आरती ओवाळत आहे. आणि नंतर बघा, इथे काकीने दर्शन घेतलं आहे. नंतर काकी इथे प्रदक्षिणा घालत आहे. त्यानंतर बघा, इथे मम्मी इथे, अ, कासवाची पूजा करत आहे. कृष्ण हे बघा तिला दुरूनच बघत आहे ते मम्मी आणि काकींना. त्यानंतर इथे बघा हनुमंतरायाची मूर्ती आहे, तर तिथे पण, अ, मम्मी आणि काकीने पूजा केली आहे. त्यानंतर बघा, इथे शनिदेवाची सुद्धा मूर्ती आहे, तिथे सुद्धा मम्मी आणि काकी पूजा करत आहेत. आणि कृष्ण बघा पाठी पाया पडत आहे त्यांच्या. बघा मम्मीला इथे हसू येतं त्याच्यावरून. त्यानंतर आता मम्मी आणि काकी चालले आहेत तिथे तुळशीची पूजा करण्यासाठी. तर बघा, त्यानंतर इथे आले आहेत आणि तुळशीला सुद्धा ते वाण देणार आहेत. आता बघा, मम्मी आणि काकीने वाण दिला आहे आणि त्यानंतर त्या प्रदक्षिणा घालत आहेत. तर बघा, त्यानंतर इथे त्या बायकांजवळ बसले आहेत त्यांना वाण देण्यासाठी.
आता बघा त्यांचं ते सुरू आहे वाण देणं. बघा त्या एकमेकांना वाण देत आहेत. मम्मी काकी देत पण आहेत आणि घेत पण आहेत वाण. पाच सुवासिनींना करायचं असतं, पण पाचपेक्षा जास्त झालं तरी चालतं, कारण जेवढं जास्त होईल तेवढं चांगलं असतं. कृष्ण बघा तिथे बसून फक्त तिळगुळच खात आहे, बिचारीला कोणी काही करत नाहीये. दंग झाली आहे ती एकदम बघायला, कोण कोण काय काय करत आहे ते. जे वाण मम्मी आणि काकी देत आहेत आणि काही काकी त्यांना देत आहेत ना, त्या वाणामध्ये गाजर, पेरू, भुईमुगाच्या शेंगा, वाटाणे असे पाच किंवा सात मग किंवा नऊ असे वाण मिक्स करून द्यायचं असतं आणि त्यानंतर तिळगुळ द्यायचं असतं. तर बघा आता ते त्यांचं वाण देणं सुरू आहे. तर फ्रेंड्स आता इथे खूप साऱ्या बायकांना काकी आणि मम्मीने वाण दिलं आहे. तर बघा आम्ही आलो तेव्हा नव्हते, पण हळूहळू खूप गर्दी होत गेली आहे. आणि त्यानंतर आता आम्ही तिथेच पाठीच संतोषी मातेचं सुद्धा मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही आलो आहोत. तर बघा तिथे सुद्धा आता मम्मी आणि काकी इथे पूजा करत आहेत. बघा किती छान डेकोरेशन केलं आहे. कृष्ण बघा कशी पळतीये आणि तिच्या मागे काकी पळतीये तिला घ्यायला. तिला बिचारायला कंटाळा येत होता म्हणून ते इकडे तिकडे फिरत होते ना. आणि त्यानंतर इथे आम्ही निघालो आहोत आणि आम्ही पुन्हा एका मंदिरात जाणार आहोत, जरीमरी आईच्या मंदिरात जाणार आहोत. तर बघा आम्ही तिथे पोहोचलो सुद्धा आणि त्यानंतर आता आम्ही जात आहोत मंदिरामध्ये. फर्स्ट आम्ही इथे देवीचं दर्शन करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एकदा बायकांना मम्मी आणि काकी वाण देणार आहेत. बघा आता मम्मी या देवींना सुद्धा वाण देत आहे, तिळगुळ सुद्धा दिला आहे मम्मीने. या देवींना बघा किती छान सजवलं आहे. मी कधी पण या मंदिरात येते ना, मला या देवींचं दर्शन घ्यायला खूपच आवडतं. त्यानंतर बघा इथे आता काकी वाण देत आहे देवींना आणि तिळगुळ सुद्धा भरवत आहे. त्यानंतर काकी इथे दर्शन घेत आहे. कृष्ण बघा तिथे बसून फक्त बघतेय, पाय पडत नव्हते म्हणून आता इथे मम्मीने तिला पाय पडवला आहे. बघा ती आता पाय पडली आहे. त्यानंतर आता आम्ही इथे प्रदक्षिणा घालत आहोत. बघा हात पकडून किती छान चालते ते.
बघा त्यानंतर मम्मी आणि काकी एकमेकींना वाण देत आहेत, कारण वाण फक्त घरातल्यांना द्यायचं नाही आणि बाहेरच्यांना द्यायचं असं काही नसतं, फक्त ते सुवासिनींना द्यायचं असतं, त्यामुळे त्या एकमेकींना करत आहेत. तर बघा आता काकीने मम्मीला वाण दिला आहे आणि मम्मीने सुद्धा काकीला दिला आहे. त्यानंतर इथे बघा एक काकी आले आहेत, त्या मम्मी आणि काकींना वाण देत आहेत आणि त्यांनी सुद्धा दिलं आहे बघा काकींना वाण. त्यानंतर इथे एक दुसऱ्या काकी आल्या होत्या, त्यांना सुद्धा मम्मी आणि काकी वाण देत आहेत. तर बघा आता इथे काकी आणि मम्मीने सुद्धा वाण दिलं आहे. त्यानंतर इथे दुसऱ्या काकी आल्या आहेत. मला कृष्णवीला बघून सारखंच हसायला येत होतं, बिचारी कशी फिरते एकटीच. कधी कधी खेळायला जाते मम्मी आणि काकींमध्ये, तर कधी बिचारी एकटीच फिरते. त्यानंतर बघा इथे मम्मी आणि काकीने दुसऱ्या काकींना वाण दिला आहे. इथे बघा कशी फिरते ते, तिला सारखं घरीच जायचं पडलं होतं, काय माहिती तिला तिच्या भावाची आठवण येत होते. तर बघा काकीने या काकींना सुद्धा वाण दिला आहे. त्यानंतर इथे माझ्या मम्मीच्या ओळखीच्या काकी आल्या होत्या, तर त्यांना सुद्धा इथे मम्मी आणि काकी वाण देत आहेत. बघा कृष्ण कसे जात ये जा ये जा ये करत आहे सारखं सारखं. बिचारीला आता खूपच कंटाळा आला होता, खूप वेळ झाला ना बाहेर आहे ते, आणि तिला खेळायला कोणीच नाही आहे, कारण दरवेळेस मल्हार असतो तिच्यासोबत खेळायला. तर ती बघा मम्मी आणि काकीच्या गप्पा सुद्धा सुरू आहेत. तर आता आम्ही इथून निघालोच होतो, पण इथे आमच्या खालच्या काकी आल्या आहेत, ज्या खाली राहतात त्या. तर बघा आम्ही त्यांना सुद्धा वाण दिला आहे. त्या जस्ट आल्या होत्या, पण आधीच आम्ही आम्ही निघालो होतो, तर त्यामुळे आम्ही वाण देऊन परत निघालो आहोत. त्यानंतर बघा आम्ही आता घरी जात आहोत. बघा काकी आणि मम्मीचा काय अवतार झाला आहे. मी तर त्यांना बघून सारखं हसत होते, चिडवत होते त्यांना. त्यानंतर घरी येऊन बघा मम्मी आणि काकी आजीला वाण देत आहेत, कारण आजी त्यांच्यासोबत नव्हती. आजी सकाळीच मंदिरात जाऊन आली होती. बघा इथे मल मल्हार बिचारा घरी एकटाच होता, तर तो आता खूप खुश झाला आहे आम्ही आलो आहोत. तर बघा त्याला सुद्धा तिळगुळ खायचे, पण तो जास्त गोड खात नाही, त्यामुळे फक्त वर वर घेतो. तर फ्रेंड्स आजचा vlog मी एवढाच काढला होता. आणि फ्रेंड्स मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की ज्या मम्मी आणि काकीने साड्या घातल्या आहेत ना, त्या साड्या मम्मीच्या लग्नामधल्या आहेत. ती साड्या आता मम्मी आणि काकीने घातल्या आहेत. तर बघा त्या किती छान दिसत आहेत, त्यांना किती छान दिसत आहे, त्यांना किती शायनिंग दिसते. म्हणतात ना ते जुनं ते सोनं, ओल्ड is gold, तसं दिसत आहे.
वाटत पण नाहीत की त्या लग्नातल्या साड्या आहेत म्हणून, नवीन साड्या असल्यासारखं दिसतात. आजकालच्या साड्यांना एवढी शाईनच नसते कुठे. फ्रेंड्स, आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंतसाठी बाय बाय.